तर नमस्कार, मी माऊली गोविंदराव जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील सेंद्रिय तथा देशी बीज संवर्धक शेतकरी. तर आपलं एकत्र कुटुंब सेंद्रिय शेती यामध्ये स्वागत आहे. आणि आज आपण या ठिकाणी जो मराठवाड्यातला, त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला हा जो स्थानिक वाण आहे देशी मोरी तांदूळ, तर मोरी हे जे नाव आहे या तांदळाला पडलेलं, तर त्यामध्ये जो उंचवट्याचा भाग असतो त्या ठिकाणाहून जे पाणी एकत्र ज्या भागामध्ये मिळतं आणि तिथून ते ओढ्यात जातं, तर त्या भागाला मोरी हा शब्द असतो. तर त्याच शेतीच्या शब्दाला अनुसरून ह्या तांदळाचं नाव मोरी असं पडलेलं आहे. तर ह्याचं वैशिष्ट्य असं की हा तांदूळ जो आहे तर तो काटक आहे, स्थानिक परिस्थितीला तग धरणार आहे. जसं की मराठवाड्यामध्ये सरासरी जो पाऊस आहे तो 550 ते 750 मिलीमीटर पडतो. एवढ्या कमी पाण्यावर येणारा हा वाण आहे. आणि त्यातल्या त्यात यावर्षी जी काय परिस्थिती होती, तर सुरुवातीला लागवड 15 जून 2025 या तारखेला झाली आणि आज तारीख आहे 22 ऑक्टोबर 2025. तर या कालखंडामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या काही घडल्या, सुरुवातीला 20 ते 25 दिवसाचा पावसाचा खंड आणि त्यानंतर अतिरिक्त पाऊस अक्षरशः 102 मिलीमीटरपर्यंतचा, तर त्या परिस्थितीमध्ये ह्या वाणानं तग धरलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की हा वाण जो आहे तर तो त्याचा तांदळाचा जो भाग आहे तो काळसर आहे. त्याचबरोबर हा तांदूळ लोळत नाही आणि अतिशय काटक असा, चवीला एकदम चांगला. चवीमध्ये जर पाहायला गेलं तर आपण तूप भात जो खातो तर त्या पद्धतीची चव या तांदळामध्ये आहे. आणि आपल्यासोबत जे खाद्यसंस्कृती आहे आपल्या देशी बियाण्याची, तर मागच्या पिढीनं आपल्याकडे सुपूर्त केली आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या पुढच्या पिढीला हा तांदूळ देशी वाण सुपूर्त करणार आहोत, ज्या माध्यमातून आपली स्थानिक जी काय खाद्यसंस्कृती आहे, सीड डायव्हर्सिटी जी आहे तर ती अबाधित राहील आणि ती लुप्त होणार नाही. कारण आमच्या भागामध्ये कामखेडा नावाची मिरची होती जी 15 वर्षापूर्वी संपल्यात जमा आहे, संपुष्टात आलेली आहे. कारण त्या मिरचीमध्ये अत्यंत चांगली चव आणि तिखट, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शेतकऱ्याला, मिरची उत्पादक शेतकऱ्याला अडचण कुठली आहे तर बोकड्या या रोगाची. तर ते बोकड्या या रोगाला रेजिस्टंट असणारा तो वाण होता, परंतु काळाच्या ओघामध्ये मोनोक्रॉपिंगमुळे तो लुप्त पावला. तशाच पद्धतीनं हे जे काही आपले वाण आहेत, जे आपल्या आहारातील देशी बियाणे आहेत, तर ते जिवंत राहिले पाहिजेत आणि तेच आपल्या आहारामध्ये असल्यानंतर आपल्याला जो काही आजारांचं प्रमाण आहे किंवा आपल्याला जी शेतामध्ये कष्ट करण्यासाठी ताकद लागते तरी ती हे स्थानिक वाणामधून मिळते. आणि एकंदरीत जी काही कृषी परिसंस्था आहेत तर त्या आपल्या स्थानिक वाणामुळं जिवंत आणि अबाधित राहतात. धन्यवाद.